शहरात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या प्रचाराचा रणसंग्राम थांबल्यानंतर लगेचच पोलीस प्रशासन पूर्ण ऍक्शन मोडमध्ये आली आहे. रात्री 10 नंतर विनाकारण बाहेर फिरणाऱ्या नागरिकांवर कडक कारवाई सुरू झाली आहे. पोलिसांच्या गस्तीनं आता वेगळाच जोम आला आहे. काही ठिकाणी पोलिसांचा प्रसादही खावयास मिळत आहे. आज रात्री विजापूर नाका परिसरात धमालची घटना घडली आहे. कडक बंदोबस्तात एक कार येताना पोलिसांच्या नजरेस पडली. प्रथमदर्शनी संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी कारला घेरलं आणि कसून चौकशी सुरू केली. कारमध्ये काही अवैध साहित्य सापडले नाही, पण जेव्हा चालकाशी बोलणे झालं तेव्हा त्याचा श्वास दारूचा वास येत असल्याचे लक्षात आलं. पोलिसांनी तात्काळ खाक्या दाखवलाय आणि ड्रंक ड्रायव्हिंगच्या आरोपावर कार चालकाला आणि गाडीला उचलून थेट पोलीस स्टेशनवर नेलाय. ही कारवाई solapur शहर पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीचा भाग आहे, ज्यात मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यावर विशेष लक्ष दिले जात आहे. solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रात्री 10 नंतर कडक तपासणी सुरू करण्यात आली आहे. solapuri KATTA NEWS सर्व नागरिकांना आवाहन करतो की विनाकारण रात्री 10 नंतर बाहेर फिरू नये, अन्यथा पोलिसांची कारवाई होऊ शकते. दंड, गाडी जप्ती, गुन्हे दाखल होणे किंवा कठोर पावलेही येऊ शकतात. विशेषतः ड्रंक ड्राईव्ह हा गंभीर गुन्हा असून त्यासाठी मोठा दंड आणि गाडी जप्तीचा नियमही आहे.
तेच सांगतोय, डायरेक्ट आतमध्ये मग तिथं उद्या सकाळी जाऊ. चला चला निघा.